आज जर आपण बघितलं समाजामध्ये गेल्या 2024चा जर स्त्री अत्याचाराच्या घटना जर आपण बघितल्या, अगदी बदलापूरची एक फार हायलाईट झाली, इतरही छोटे मोठ्या घटना कायम होत असतात. आणि बऱ्याचशा घटनांना तुम्हाला सांगतो, आपली समाजव्यवस्था असेल, आपल्या चुका असतील, आपली सतर्क न राहण्याची जी वृत्ती आहे ती असेल, नको तितकं लिबरल, जसं लिबरलायझेशन झालेलं आहे 2000पासून, तसं आपल्याला वाटतं आम्ही पण फार लिबरल झालेलो आहोत, आम्हाला फार स्वातंत्र्य आहे. परंतु आपल्याला एक कळत नाही की स्वातंत्र्य म्हणजे स्वैराचार नव्हे, स्वातंत्र्य म्हणजे जबाबदारी. जसे 1947 नंतर आपल्याला स्वातंत्र्य मिळालं, त्यापूर्वी इंग्रजांनी आपल्यावर राज्य केलं. आज जे रेल्वेचं इन्फ्रास्ट्रक्चर असेल, इतर काही पूल असतील, हे सर्व इन्फ्रास्ट्रक्चर इंग्रजांनी 100 वर्षापूर्वी बांधलेले आहेत. आता अर्थात त्याला 150 वर्ष होऊन गेलेत. इतक्या वर्षांपूर्वी बांधलेले सुद्धा रेल्वे ट्रॅक्स असतील किंवा पूल असतील, ते अजूनही इंटॅक्ट आहेत, अजूनही आहेत तसे मजबूत स्थितीत आहेत. म्हणजे एक प्रामाणिकपणा हा जो गुण होता तो इंग्रजांकडून खरोखर घेतला पाहिजे आपण, हे आपण नाकारता कामा नये, हे लक्षात घ्या. त्यानंतर जगातील सगळ्यात मोठं नेटवर्क रेल्वेचं कुठलं असेल तर ते भारताचं आहे. ती देण आपल्याला, ठीक आहे, आपण स्वातंत्र्यानंतर भरपूर काही केलं, परंतु खरी देण त्यांनी आपल्याला दिलेली आहे, हे पण आपण विसरता कामा नये. ठीक आहे, त्यांनी आपल्याला लुटलं, ही टिमकी आपण किती दिवस वाजवणार आहोत हाही प्रश्न आहे. त्यांनी काय दिलं हा आपण विचार करत नाही, पण त्यांनी फक्त लुटलंय. भारत सोने की चिडिया थी, अंग्रेजों ने लूट ली, एवढंच बोलून फक्त आपण थांबतोय. तसं नाही, त्यांनी काय दिलं असंच रिलेशनमध्ये पण होत असतं. तर लक्षात घ्या, स्वातंत्र्यानंतर आपल्याला हे कळालं नाही, आपल्याला वाटलं आता स्वातंत्र्य मिळालं आपल्याला 47मध्ये, 1950मध्ये राज्यघटनेचा पण आपण अवलंब केला, ठीक आहे, चांगली गोष्ट झाली. आणि आपल्याकडे स्वैराचार वाढला. आपल्याला एकच लक्षात ठेवायचं कधीही की स्वातंत्र्य म्हणजे जबाबदारी. मग ते देशाचं स्वातंत्र्य असो, आपल्या कुटुंबाने, आपल्या आईने, आपल्या वडिलांनी आपल्याला दिलेलं स्वातंत्र्य असो. आज तुम्ही घरातून समजा 8 वाजता कॉलेज असतं, 7:45 8 वाजता, कुणी 6:30ला बाहेर पडत असेल, कुणी 7ला बाहेर पडत असेल. जो विश्वास आईवडिलांनी आपल्यावर ठेवलेला आहे, ज्या विश्वासाने आईवडील आपल्याला पाठवतात, तो विश्वास सार्थ करणं हे आपलं काम आहे, कारण त्यांनी तुम्हाला स्वातंत्र्य दिलेलं आहे.